सगळ्यांचे मनापासून मी धन्यवाद करतो. संस्थेच्या प्रगतीमध्ये कर्मचाऱ्यांचं योगदान हे अत्यंत महत्त्वपूर्ण असते आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने, कर्मचाऱ्यांच्या मेहनतीने, पॉलिसी मेकर्सच्या डिसिजननी, ॲडमिनिस्ट्रेशनच्या मॅनेजमेंटनी संस्था ही भरभराटीला जाते. मोठ्या प्रमाणावर संस्थेचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. संस्थेने राबवलेल्या वेगवेगळ्या सिस्टम्सला मोठं रिकग्निशन मिळत आहे. फोर पिलर सिस्टम आहे, क्लोज लूप इकॉनॉमिक थिअरी आहे, सोशल बँकिंग आहे. या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या संस्था त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये घेत आहेत. ट्रेनिंग सेंटरचा उद्देश, दरवर्षी आपण दोन हजार कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देतो. प्रॉडक्ट डिझाईन असू द्या, नवीन सिस्टम असू द्या, सॉफ्टवेअर अपग्रेडेशन किंवा नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट, या सगळ्यांवर रिसर्च, ॲनालिसिस सगळं या ठिकाणी होते. डिसिजन मेकिंग ही एक जी प्रक्रिया आहे त्याचा महत्त्वाचा भाग आपला ट्रेनिंग सेंटर आहे. आणि या ट्रेनिंग सेंटरमध्ये एक प्रकारे आपण वेगवेगळ्या विषयावर मंथन करत असतो. पुष्कळदा मी इथे येतो, डिसिजन मेकिंग पद्धत आपण कशी राबवतो. मागच्या वेळेस मी एक क्लास घेतला होता. अकरा पद्धतीने एका विषयावर विचार करता येईल, आपली आपण जी पद्धत वापरतो, आणि मग अकरा पद्धतीचे आउटकम काढून त्या सगळ्या आउटकमला एकत्रित आणणं आणि मग त्याच्यामध्ये चांगलं काय, वाईट काय, किती कोण किती पर्सेंट कोणता आउटकम घ्यायचा, किती पर्सेंट कोणता आउटकम घ्यायचा, त्याचं एक सिस्टम आहे. गोदाम विभागाचा विषय आज आपण घेतोय. बुलढाणा अर्बनला जी प्रसिद्धी मिळाली आहे महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर गोदामामुळे मिळालेली आहे. चांगलं काम केलं तर प्रसिद्धी मिळते, तर तेवढीच बदनामी देखील होते. त्यामुळे आपलं काम चांगलं केलं पाहिजे, मन लावून काम केलं पाहिजे, टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे आणि सभासदांना आपण चांगल्या पद्धतीने जोडलं पाहिजे. आज सतरा लाख सभासद आहेत, एक कोटी लोकांपर्यंत आपण किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त माझा अंदाज आपण पोहोचतो. पुढे ही संख्या अजून वाढत जाणार. कोल्ड स्टोरेजच्या माध्यमाने छोटे शेतकरी, मोठे शेतकरी, भाजीपाला उत्पादक, वेअरहाऊसच्या माध्यमाने मोठे शेतकरी, व्यापारी, बाजार समित्या आणि बँकिंगच्या माध्यमाने सगळ्या समाजामध्ये जे काही व्यवसाय होतात ते सगळे व्यवसाय आणि सामाजिक बँकिंगच्या माध्यमाने सगळ्याच गरजा या पैशानी पूर्ण होऊ शकत नाही. समाजाचा त्याच्यामध्ये काहीतरी हातभार लागत असतो. समाजामध्ये असे कित्येक घटक असतात की ज्यांच्याकडे पैशाची देखील कमतरता असते, मानवी बळाची देखील कमतरता असते आणि कोणाची मदत करायची मानसिकता देखील नसते. अशा सगळ्या घटकांमध्ये, अशा सगळ्या विषयांमध्ये, जास्तीत जास्त विषयांमध्ये बुलढाणा अर्बन शक्यतोवर कार्य करत असते. नेटवर्कचं हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मला आठवते आम्ही दोन हजार आठ नऊमध्ये याचं प्रोजेक्टचं लॉन्चिंग केलं, दहामध्ये आपण सुरू केलं आणि तेव्हापासून सतत पंधरा वर्ष या प्रोजेक्टवर आपण काम करतोय. मला वाटते आता जी अर्थव्यवस्था चालू आहे, आता माझ्याकडे एवढे इंटरनॅशनल लोक येतात, मी जवळपास एवढ्या देशांमध्ये जातो, एवढे ओळख आहे. माझं असं प्रखर मत आहे, आता एक मला असा भरोसा आहे की भारत आता बलाढ्य महासत्ता म्हणून जगामध्ये पुढे आहे. आपण चुका नाही केल्या तर, आता आपण चुका केल्या तर मग तर कोणी बिमार पेशंट म्हणजे पेशंट आहे आणि त्यांना काही चुका केल्या तर अडचण होऊ शकते. आपण आज मजबूत परिस्थितीत आहे. पुष्कळसे असे विषय आहे, बँकिंगमध्ये आम्ही फायनान्समध्ये काम करतो, तर काही असे घटनाक्रम घडले होते की आंतरराष्ट्रीय समुदायाची लोकं ही आपल्यापर्यंत आली होती. मी पुष्कळ ठिकाणी गेलो, युनायटेड नेशन असू द्या, डब्ल्यू टी असू द्या, कुठे. त्यांचं म्हणणं होतं की बा तुमच्यावर आर बी आयची बंधनं नाही, असं नाही तसं. त्यांचंही बरोबर होतं, पण आता परिस्थिती पलटून गेलेली आहे. आता आर बी आयलाच कोणी बँकही विचारून नाही. तर स्थिती एक प्रकारे एक मोठं त्यांनी पूर्ण दहा बारा वर्ष सतत याचा पाठपुरावा केला की बा हे कसं काय असं तसं तसं हे कसं असं काम करतं. पण आपण इमानदारीने अकाउंटिंग स्टँडर्ड्सला धरून आणि एक वेगळ्या प्रकारची बँकिंग आपण करू शकलो. असं काही शक्य नाही, पण आपण बँकिंगमध्ये पॅराडिगम शिफ्ट, आमूलाग्र बदलाचा जो एक मार्ग स्वीकारला, सगळ्या संस्थांनी करावा असे आमचं म्हणणं आहे बिलकुल. पण आपण तो केला, आपण काही अंशी यशस्वी झालो, काही अंशी काही प्रोजेक्टमध्ये फेल्युअर आलं असेल, जसं फेल्युअर नाही आलं, जसं प्रोजेक्ट थांबले, जसं सफाई अभियान थांबलं, कुठे कुठे ग्रामपंचायतीची कामं, गाळ गाळ काढायचे काही प्रोजेक्ट्स होते किंवा असे काही प्रोजेक्ट ते संपत आले, काही वर्ल्ड बँकेचे प्रोजेक्ट ते थांबले, संपले म्हणून. पण एकंदरीत या प्रोजेक्टचा खूप मोठा इम्पॅक्ट सोसायटीवर झाला. या सगळ्याच्या मागे फिलॉसॉफिकल आयडिया आपली भगवद्गीतेची आहे. फोर पिलर सिस्टम हे जागतिक दर्जाला, जागतिक मान्यतेला, जागतिक मान्यता फोर पिलर सिस्टमला मिळाली आहे.
हॅपीनेस आहे, कम्पॅशन आहे, रेग्युलर बँकिंग आहे आणि बँकिंग आहे. आणि भगवद्गीतेवर आधारित असल्या कारणाने आपलं ते फाउंडेशन आहे. असो, हा तर तुम्हाला थोडा फिलॉसॉफिकल आयडिया आणि आपलं फाउंडेशनल ते सांगितलं. गोदाम विभागाने चांगलं काम केलं पाहिजे, मन लावून काम केलं पाहिजे. आणि आता आपण तिथे मागच्या वेळेस आपण प्रोजेक्ट केला सॉईल डॉक्टरचा. काय काय कारण आली आपली, सरकारने त्याच वेळेस सॉईल फ्री सॉईल टेस्टिंग सुरू केली आणि मग त्यावेळेस आपण तीनशे चारशे रुपये घ्यायचो आणि सरकार म्हणे आम्ही तर फ्री करून देतो. त्यांनी गाड्या काढल्या, त्यांच्या गाड्यांमध्ये आता टेस्टिंग झालं नाही तो भाग नंतरचा आहे, पण त्यांनी आपलं तर काम बंद करून टाकलं. तर परत माझा विचार सुरू आहे की आता माझा वाढदिवस आहे तर गोदामावर सॉईल टेस्टिंग लॅबॉरेटरी ही आपण आता सुरू करणार. तुमचे शेतकरी येतात तुमच्याकडे <clears throat> मोठ्या प्रमाणावर येतात आणि मोठ्या प्रमाणावर प्रकृतीचं शोषण होत आहे. बघा, मानू माणूस म्हणजे सायकॅट्रीमध्ये खूप हुशार आहे म्हणतात, सायकॉलॉजिकली खूप अभ्यास करतो, याला काय वाटेल, त्याला काय वाटते, मग त्याला असं वाटते, त्याला तसं वाटते. अरे पण जे आता जे आता कोणी मानणार कोणी नाही मानणार, पण पवनदेव वारा चालवतो, वरुणदेव पाऊस पाडतो, त्यांचं तर कोणी नावही घेत नाही. हां, तर मोठ्या प्रमाणावर सृष्टीची हानी माणूस करतोय स्वतःच्या स्वार्थापायी आणि कृतज्ञता काहीही व्यक्त करत नाही. अशा परिस्थितीमध्ये सृष्टीची हानी कमी व्हावी, पृथ्वीचा जे काही मूलभूत घटक आहे ते त्याला परत मिळावे म्हणून आपण ही सॉईल टेस्टिंग लॅबॉरेटरी सुरू करू. दीड दोन एकरचा शेतकरी असला तरी आपण त्याला कन्सेशन दरामध्ये सॉईल टेस्ट करून देऊ. नायट्रोजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर कमी होत आहे. बाकीचे जे मूलभूत घटक आहे कॉपर, सेलेनियम किंवा बाकीचे जे लेड वगैरे थोडेफार प्रमाणात ज्या काही कोबाल्ट वगैरे असतात काही प्रमाणात, त्या सगळ्यांचं एक आपण मिश्रण तयार केलेलं आहे. ते आपल्या मातीमध्ये जर त्यांनी मिसळलं तर त्या मातीलाही तो आधार मिळेल आणि त्या पिकांनाही तो ती घटकं परत मिळतील. आणि आपण जे जेवण करतोय ते पौष्टिक, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारची मिनरल्स, केमिकल्स, विटामिन्स ते उपलब्ध आहेत. तर हा एक पुढचा आपला प्रोजेक्ट आता आपण सुरू करणार आहोत. असे भरपूर काही प्रोजेक्ट आहे, पण हा मला वाटते आजच्या दिवशी माझ्या वाढदिवसाचा दिवस आहे, तर निश्चितपणे आपण सुरू करू आणि याच्या माध्यमाने आमच्या कर्मचाऱ्याला देखील दोन पैसे मिळावे, त्याच्यात एक पार्टनरशिप मॉडेलही आम्ही डिझाईन करणार आहोत. तर तुम्हालाही त्याचा गोदामावर तुम्हाला रिकामा वेळ असतो, मग ते काय व्हॉट्सअप वगैरे ते पहा पहा तुम्ही, ते काय अडचण नाही. पण याची मार्केटिंग जर केली तर दिवसाकाठी एक पाच सहा लोकांचंही झालं आणि हा प्रोजेक्ट कोणी करत नाही आहे. सॉईल टेस्टिंगवर कोणी काम करून नाही राहिलं आहे. सॉईल न्यूट्रिशन सगळ्यात मला वाटतं आता काळाची गरज आहे. व्हेजिटेरियन डाएट भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर आलं, त्यासाठी आपण हा प्रोजेक्ट करणार आहोत.
जे कम्प्युटर स्क्रीन्स आहेत त्या स्क्रीन्सवर आम्ही एक व्हॅल्यू सिस्टीमचे पन्नास पॉईंट्स काढून ठेवलेले आहेत. दररोज सकाळी ते स्क्रीनवर पहिल्यांदा तुम्हाला ती व्हॅल्यू सिस्टम म्हणजे जी मूल्य आहे ते तुम्हाला वाचावं लागणार आहे. ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट महिन्यात दिवाळीच्या नंतर तुमच्या प्रोजेक्टमध्ये, आपल्या प्रोजेक्टमध्ये त्या स्क्रीनवर त्या सगळ्या गोष्टी येणार. त्या शाळेत आमच्या सुरू झालेलं आहे. भगवद्गीतेचा एक श्लोक, एक जातक कथा, एक पंचतंत्र, एक हिसाब नीती. कारण मी जगभर फिरलो आहे. भौतिकवादांनी कोणताच देश मोठा होऊ शकत नाही. वस्तू बनवता येते हा एक व्यापारी दृष्टिकोन आहे, त्यांनी शाश्वतता येत नाही, सस्टेनेबिलिटी इकॉनॉमीला, देशाला, संस्कृतीला येत नाही. व्यापारांनी खूप मोठी सस्टेनेबिलिटी मिळत नाही, ती टेम्पररी असते. आता कूलरचा व्यवसाय कोणी केला, मग ए सी आले तर काय करणार आहे? आता कोणी बल्बचा व्यवसाय केला तर कोणी विचारणार आहे का त्याला एल ई डीच्या जमान्यात? त्याच्यामुळे व्यापाराने काही सस्टेनेबिलिटी येत नाही, हा बदलणारा विषय आहे. आणि फक्त मॅन्युफॅक्चरिंग हबच करूनही काही फायदा होत नाही, तर आपल्याला आपली सांस्कृतिक मूल्य जोपासायची आहे. त्याच्यावर माझं काम आता सुरू झालेलं आहे मोठ्या प्रमाणावर. पंचवीस हजार विद्यार्थी असू द्या, सात हजार कर्मचारी असू द्या, आणि सभासदांपर्यंतही शक्य झालं तर एखाद्या ॲपच्या माध्यमाने या सगळ्या गोष्टी पोचवायचा आपला प्रयत्न राहील. याच्यावर मला मुख्यत्वे आता पुढचं जे आपलं बुलढाणा अर्बनचं मिशन आहे, तर आपण बाकीचे व्यवसाय, उद्योग, बिझनेस हे आपलं काम आहे, ते आपण करत राहणार. कारण सामर्थ्य आणि शक्तीविना ज्ञानालाही काही नवीन जगामध्ये ज्ञानालाही काही मोल नाही. आधीच्या काळामध्ये होते रामाचे वसिष्ठ वरच्या स्थानावर बसायचे, रामचरित बाजूला बसायची, कमी उंचीच्या स्थानावर. पण आता हे नवीन जग आहे आणि त्याच्यामुळे सामर्थ्यही आलं पाहिजे, शक्ती असली पाहिजे आणि ज्ञानी फाउंडेशन असं बनवायचं आहे आपल्याला की ही जी मॉडेल आहे हे टिकलं पाहिजे. याची जी व्हॅल्यू सिस्टम, आमच्या कर्मचाऱ्यांची जी मूल्य आहे, जी निष्ठा आहे, जो कर्मठपणा आहे, जी कर्तव्यदक्षता आहे, ती कायम राहिली पाहिजे. आणि ती विद्यार्थ्यांपासून सुरू करतोय. हे शंभर टक्के आम्ही सुरू केलेलं आहे. शिक्षकांनी इतके सुंदर प्रेझेंटेशन बनवलं आहे. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो बघा. उत्साह, उत्साह हवा आहे तर एन्थुझियाझम इंग्लिशमध्ये म्हणतो. एन्थुझियाझमचे फॅक्टर कोणते कोणते आहे? एन्थुझियाझम वाढवावा कसा, वाढवण्यासाठी डाएट काय घ्यावा, एन्थुझियाझम केव्हा वापरावा, किती उत्साही चांगल्या कामामध्ये असावा, वाईट कामामध्ये नसावं, आणि उत्साहाचे किलर्स कोण आहे, उत्साह कोण कमी करतात, काहीतरी फॅक्टर्स असतील त्याचे, उत्साह वाढवायचे काय उपाय आहेत, अशा वेगवेगळ्या विषयांवर, जसं कर्म म्हणजे काय, किंवा सत्य का बोललं पाहिजे, सत्य किती बोल, कसं बोललं पाहिजे, या सगळ्या गोष्टी, नम्रता असू द्या, प्रत्येक गोष्ट आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आपण शिकवतोय. आणि एक स्क्रीनशॉट तुम्हाला येऊन जाईल, तुम्हाला वाचावंच लागेल आणि तुम्हाला घ्यायचं तर घ्या, घेणारच, थोडंफार डोक्यात तर जाईलच. पण शाळेमध्ये जर मी हा प्रोजेक्ट आपण हा म्हणजे एकदम माझ्या मनातला विषय आहे, कारण मी सगळं फिरून आलो पुष्कळ, आणि ही भारताला संधी आहे. प्रत्येक देशाच्या आयुष्यात अशा संधी येतात आणि ज्या उपयोग नाही केला तर चालल्या जातात.
यामुळे आपल्याकडे ती संधी आली आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा, आणि आजकालची मुलं आधी कधी आम रामायण वगैरे एवढं थोडी, आजकाल लोकांना इंटरेस्ट आलेला आहे. दहा वर्षही भविष्यात जर कोणी विचारलं लक्षात कसे ठेवाल तर सनातन संस्कृतीचा उदय म्हणून सगळ्यात पहिले लक्षात ठेवू. रस्ते बांधले, विजा आल्या, हॉस्टेल बांधले, तो सेकंडरी भाग आहे, ते नंतरही होत राहणार. पण मुख्य जर कोणी विचारलं पुढच्या पन्नास वर्षांनी की या दहा वर्षात काय काम झालं, तर हा विषय सगळ्यात मोठा राहणार. तर निश्चितपणे आज ही संधी आहे, ही शाश्वत संस्कृतीचा एक पायाभरणी आहे. बुलढाणा अर्बन या आपल्या मिशनवर काम करते, कोण विरोध करते, कोणी काय करते, कोणाला नाराजी येते, काय येते, सगळं ते होत राहील. पण आपल्याला आपल्या शाश्वत मूल्यावर काम करायचं आणि आपला कर्मचारी पण असा बनला पाहिजे. विद्यार्थी तर बनवूच, इथे आम्ही काही त्यांची सायकोलॉजी तपासत नाही, आणि असं वागायचं म्हणजे वागायचं. आणि कर्मचारी पण असा झाला पाहिजे, कर्मचाऱ्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि होऊ शकते. डिसिप्लिन कर्मचारी, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचा कर्मचारी, कामा तुम्ही हसी मजाक करा, तुम्ही तुमचं आयुष्य त्याच्यात आम्ही आम्हाला काय घडत, तुमचं पर्सनल लाईफ आहे, पण संस्थेचं कार्य कसं करू, कशा प्रकारे वागणार आणि त्याच्यामधनं थोडं मूल्यवर्धन करून आपलं आयुष्यही चांगलं होऊन जाते. तर ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आर्थिक विकास तर निश्चितपणे आहे आणि तुमचं भविष्य अत्यंत सुंदर आहे. नवीन गोदामाच्या संकल्पना येतील, नवीन टेक्नॉलॉजी जेवढ्या येतात तेवढ्या तर काय त्याला काही कमतरताच नसते. आता कोल्ड स्टोरेज ते सुरू झालं आता सगळ्या ठिकाणी. या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घ्या आणि आपले सभासद आपल्यासोबत आहे. आज इतक्या मोठ्या प्रमाणावर आपल्यावर किती काय कमी रन आले का आपले? पाच वेळा रन आले आपल्याकडे. रन म्हणजे पैसे काढणं माहीत आहे तुम्हाला? पाच वेळा लोकांनी प्रयत्न केला एकासोबत हजार कोटी काढा, पंधराशे कशी, म्हणजे आता मला माहीत आहे माझी छाती कशी व्हायची, चारशे कोटी गेले सर आज, है ना. तर पण तरीसुद्धा विश्वास आपला डळमळला का? आपल्या सभासदांनी आपल्याला कधी साथ सोडली का आपली? एका रनमध्ये तर संस्था देवाचा आशीर्वाद आहे, ईश्वराची कृपा आहे, हे काय आपलं काही टॅलेंट थोडी आहे. संस्था कोसळली नाही तुम्ही कोसळून जाता, पण आपली स्वतःची फाउंडेशनल सिस्टम आहे, फोर पिलर सिस्टम आहे आणि या सगळ्या गोष्टी घडत आलेल्या आहे. भाईजींचं मार्गदर्शन आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत. त्यामुळे निश्चित मला वाटते भविष्य उज्ज्वल आहे. आणि पुन्हा एकदा आज आपण माझा सत्कार केला, माझ्या वाढदिवसानिमित्त मला सत् एवढं मला समाधान वाटते. पण मला एक आहे, great power comes with great responsibility. कोणाचं वाक्य आहे हे? वाक्य आहे स्पायडरमॅनचं आणि लिहिलं कोणी आहे? स्टॅनले रीड. स्पायडरमॅनचा काल्पनिक कॅरेक्टर, पण त्याच्या तोंडातून हे वाक्य निघाले, great power comes with great responsibility, Stanley रीडनी लिहिलं. त्याच्यामुळे कोणतीही मोठी शक्ती ही मोठी जबाबदारी घेऊन येते. त्याच्यामुळे आणि प्रत्येकाची जबाबदारी मोठीच. ठीक आहे, माझी जास्त मोठी आहे, पण तुम्ही पण एक गोदाम सांभाळा. गोदाम काय मोठ छोटी गोष्ट आहे का? दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार स्क्वेअर फूटचे गोदाम, तिथे लाखोचा किंवा कधी कधी कोट्यावधीचा माल राहतो. तो प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे, ती आपण चांगल्या तऱ्हेने पार पाडावी. आणि अजून एक गोष्ट जी आपण नेहमी आता करतोय की कर्मचाऱ्यांच्या एका मुलाला तरी आपण रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे त्या बाबतीत आणि मी खूप आधी सांगितलं आहे, मला वाटतं तुम्हाला माहीत असेल कदाचित, करणं आहे तर भरपूर काही कामं आहे. एवढे कर्मचारी, त्यांच्या मुलांना जबाबदार नोकरी देणं, भरपूर कामं करायची आहे. आणि निश्चितपणे आपण एक एक समाजाचा भाग आहे, देव आपल्याला निश्चितपणे यासाठी शक्ती देईल, आध्यात्मिक शक्ती मिळेल, मानसिक शक्ती मिळेल, शारीरिक शक्ती मिळेल, तुमच्या सगळ्यांना पॉझिटिव्ह ऊर्जा मिळेल. आपली सगळी एक चेतना, त्या दिवशी मी सांगितलं कुमार विश्वासांच्या कार्यक्रमात, एक राष्ट्र निर्माण आणि एक राष्ट्रीय चेतनेचा विचार आणि या विचारातून सगळं चांगलं निर्माण, फक्त भौतिक निर्माण नाही तर सांस्कृतिक निर्माण आणि वैश्विक समृद्धता हा आपला एक चांगला विचार आहे. कारण मला ग्लोबल स्टेजवरही बोलावं लागतं या सगळ्या गोष्टी आणि आपण करतोय, असं फक्त बोलायचं नाही. निश्चितपणे मला वाटते या सगळ्यामध्ये यश मिळेल. आमचे सभासद आमच्यासोबत राहतील आणि पत्रकार बंधूही आलेले आहेत आमचे, आणि त्यांनी ठरवलं तर काही पण होऊ शकते, चांगल्या अर्थाने सांगतोय मी. तर त्यामुळे तेही आमच्यासोबत राहतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. माझा सत्कार केला.
मित्रांनो, आपल्या संस्कृतीची जे शाश्वत सत्य आहे त्याची आधुनिक तंत्रज्ञानाशी डॉक्टर साहेबांनी अतिशय सुंदर सांगड घालून जो आदर्श करतात आहे सर, आजच्या आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सर आपले सगळे स्वप्न पूर्ण होत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
Compassion and kindness never fade up असा महत्त्वाचा संदेश डॉक्टर सुकेशजी झंवर यांनी आपल्या अनमोल मार्गदर्शनामध्ये या ट्रेनिंग सेंटरमध्ये दिला.